नमस्कार मंडळी, मी रोहित आपलं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मनात जे येईल. चॅनलचं नाव ऐकून तुमच्या लक्षात आलं असेल की या चॅनलद्वारे आपल्या मनाला आवडणाऱ्या गोष्टीच आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. तर चला, आज आपण बनवणार आहोत अंड्यापासून छान अशी एक रेसिपी. तर यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊ पहिला. तर दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, दोन कांदे आणि चार अंडी. एक छोटासा बाऊल आपण घेणार आहोत. या बाऊलमध्ये ही चारही अंडी आपण फोडून घ्यायची आहेत हळूहळू. हे फोडत असताना काळजी घ्यायची की याच्यामध्ये याची कवची जी आहे थोडंसं पण भाग पडता कामा नये. तर असं आपण याच्यामध्ये ही चारही अंडी फोडून घेतलेली आहेत. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडीशी हळद आणि थोडीशी चटणी. हे साहित्य टाकल्यानंतर आपण पूर्णपणे असं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मीठ पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे, पूर्ण अंड्याला लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपण मिक्सीनं ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण पुढची स्टेप घेणार आहोत. तर आपण जे मगाशी साहित्य घेतलं होतं तर त्याचं बारीक केलेला थोडीशी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि दोन कांदे हे आपण याच्यामध्ये मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. हे टाकून झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप अशी करायची आहे की हे पूर्णपणे आणि परत मिक्स करायचं आहे आपल्याला मिक्सीने. हळूहळू ते पूर्णपणे एकजीव करायचं आहे. त्यात एकजीव झाल्याशिवाय त्याची टेस्ट येणार नाही. आता आपण घेतलेला इथं aape बनवण्याचा तवा जो पूर्णपणे गरम करून घेतलेला आहे आणि मंद आचेवर गॅसवर चालू आहे. आणि याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल ज्याप्रमाणे आपल्याला लागतं, कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं, तर मी इथं थोडं थोडंसंच तेल घेतलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं इथं तेल ओतलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तव्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि याच्यामध्ये दोन दोन चमचे जे आपण मगापासून जे मिश्रण बनवलेलं आहे तर ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे टाकता वेळी एक महत्त्वाची गोष्ट की जो जाळ आहे तो एकदम मीडियम राहिला पाहिजे, हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे, कमी पण नाही लागला पाहिजे आणि जास्त पण नाही लागला पाहिजे. तर असं दोन दोन चमचे करत पूर्णपणे तव्यात आपण हे मिश्रण टाकून घेत आहोत. आता हे टाकल्या टाकल्या पेटाला तयार व्हायला पण चालू झालं बघा.
तर असा आपण हा पूर्णपणे तव्यात टाकलेला आहे. तर हे झाल्यानंतर याच्यावर झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्यानंतर एक एक साधारणपणे एक ते दोन मिनटं फक्त वाट बघायची. दोन मिनटं झालेले आहेत, तर थोडं आपण चेक करू. तर आता बघतोय आपण थोडासा कलर कडेनं आलेला आहे, तर म्हणजे पूर्णपणे तळून भाजलेलं गेलेलं आहे ते. तर थोडंसं आपण चेक करूया खाली काय स्थिती आहे. तर पूर्णपणे भाजलेलं आहे. आता आपण सर्व पलटून घेऊया, कारण जास्त पण ते करपवायचं नाही आहे. जितकं काही ऑमलेटला आपण भाजतो तेवढ्याच प्रकारे ह्याला भाजायचं आहे. आणि मी काट्या चमचा आणि चाकूच्या सहाय्याने हे पूर्णपणे पलटून घेतोय. फक्त दोन मिनिटांमध्ये ते भाजलं गेलंय आणि गॅस पूर्णपणे मीडियम होता, ना कमी होता ना जास्त होता. ज्या साईडला गॅस लागणार नाही तर थोडंफार तिकडं कमी भाजलं जाईल. आपण बघू शकतोय की सर्व आपण हे परतलेलं आहे. आता याच्यावर आपण आणि परत एक झाकण ठेवू फक्त एक ते अर्धा मिनिटासाठी, कारण तिकडं पण पटकन भाजून जाईल. तर बघा पूर्णपणे हे रेसिपी पूर्णपणे भाजून तयार आहे आणि मस्तपैकी असा वाससुद्धा येतोय. आणि दोन्ही साईडला चेक केलं तर दोन्ही साईडला पूर्णपणे व्यवस्थित भाजलेलं आहे. तर ही पूर्णपणे डिश आपली तयार आहे. बघा डिश किती छान दिसते. आपली डिश बनून तयार आहे. आता ही जी काही डिश आहे ही आपण जर डायरेक्टली तसं खायचं म्हटलं तर टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो. त्याचबरोबर जर आपल्याला सुक्कं म्हणून खायचं असेल तर चपाती भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आपण याला एक छान असं नाव द्यायचं आहे, तर तुम्हाला काय वाटतं नाव काय द्यावं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली याचासुद्धा अभिप्राय मला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.